आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देशविदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल. भुवनेश्वर श्रीकृष्ण नगर येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रोहा तालुक्यातील भुवनेश्वर येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. श्रीकृष्ण नगर ग्रामस्थ मंडळ, नवतरुण मीन मंडळ आणि लॉयन्स क्लब ऑफ रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने भुवनेश्वर श्रीकृष्ण नगर येथे मोफत नेत्र तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात नेत्रचिकित्सा तपासणी करून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. अंधत्वाकडून दृष्टीकडे, मोतीबिंदू मुक्त भुवनेश्वर या संकल्पनेतून शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्रीकृष्णनगर ग्रामस्थ मंडळ आणि नवतरुण मित्र मंडळ गेली अनेक वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवतात. त्या अनुषंगाने नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन प्रसंगी वरसे ग्रामपंचायतीचे उपसरपंच शांतिशील थुंबे, माजी सरपंच नरेश पाटील, सदस्य रामा म्हात्रे, तरुण उद्योजक रामशेठ नाकती, ज्येष्ठ नागरिक तुळशीराम मास्तर, लॉयन्स क्लब रोहाचे रवींद्र घरत, Lions Health Federation chief executive Alibag office doctor Shubhada Kurtadkar, Shrikrishna Nagar ग्रामस्थ मंडळ आणि नवतरुण मीन मंडळाचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले.